उदगाव येथील सुशील उदगावे हे एस टी महामंडळात चालक आहेत. रविवारी सकाळी त्यांची आई नकुशी दिलीप उदगावे यांचे निधन झाले. यावेळी सुशील हे चिपळूण ते मुंबई मार्गावर आपली सेवा बजावत होते. त्याचवेळी त्यांना आईचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. त्यांनी आपल्या दुःखाला आवर घालत प्रवाशांना सुखरूप इच्छित स्थळी पोहोचवून आईच्या चितेला अग्नी दिला. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चिंचवड येथील सुशील उदगावे वर्षभरापासून एस टी महामंडळामध्ये चालक पदावर कार्यरत आहेत. रविवारी सकाळी अचानक त्यांच्या आईचे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. निधनाचे वृत्त समजताच ते मुंबईहून चिपळूणला एस टी घेऊन जात होते. डोळ्यातून वाहणारे पाणी आणि येणारे हुंदके थांबत नव्हते, तरीही त्यांनी आपली एस टी सेवा बजावण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक थांबा घेत प्रवाशांना घेऊन चिपळूण गाठले. प्रवाशांना सुखरूप पोहोच करून गावी परतीचा प्रवास चालू केला. दरम्यान चिंचवड येथे नातेवाईकांनी आईचा मृतदेह आठ तास घरी ठेवून एकुलत्या मुलाची वाट पाहिली. सुशील घरी आल्यानंतर त्यांनी आईच्या चितेला अग्नी दिला. परिवारावर दुःखाचे संकट आले असतानाही प्रथम सेवेला प्राधान्य देत आपले कर्तव्य बजावले. नकुशी उदगावे यांच्या पश्चात मुलगा, सून, नातवंडे असा त्यांचा परिवार आहे.